कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्सच्या खेड शाखेच्या 20व्या पेढीचं उद्घाटन खेड शहरातील मुकादम लँडमार्क येथे LTT English medium स्कूलचे अध्यक्ष ज्येष्ठ उद्योजक मोहम्मद अब्दुल करीम मुकादम, उद्योजक शमसुद्दीन मुकादम, उद्योजक परवेज मुकादम, जयश्री जगन्नाथ पेडणेकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. नामांकित व ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्सचे दालन खेडमध्ये सुरू झाल्यावर विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून पेडणेकर ज्वेलर्सचे मालक डॉक्टर आनंद पेडणेकर व आसावरी आनंद पेडणेकर यांना शुभेच्छा दिल्या आहेत. आता खेडवासियांना पारंपरिक व अत्याधुनिक प्रक्रियेनं घडवलेले दागिने जगन्नाथ पेडणेकर ज्वेलर्स खेड येथे मिळणार आहेत. कोकणवासियांनी आजपर्यंत आमच्यावर भरभरून प्रेम केले, असेच प्रेम सदैव सोबत राहू दे अशा भावना पेडणेकर ज्वेलर्सचे मालक डॉक्टर आनंद जगन्नाथ पेडणेकर यांनी खेड येथील 20व्या पेढीच्या उद्घाटन प्रसंगी व्यक्त केल्या आहेत.
डॉक्टर आनंद पेडणेकर आज आमच्या जगन्नाथ गंगाराम पेडणेकरांची ही कोकणामधली, कारण मी मूळ कोकणातला आहे, मी रत्नागिरीचा आहे, ही कोकणातली माझी 10वी पिढी आहे आणि मुंबई, गोवा आणि kokan ह्या पट्ट्यामधले आमचे टोटल 21, आता ही 20वी पिढी आहे. पुढची पिढी आमची आता महाडमध्ये पण येते. खरं तर प्रतिक्रिया ही बाहेरच्या बाजूला उभ्या असलेल्या गर्दीची आहे आणि जे प्रेम आत्तापर्यंत कोकणाने मला दिलेलं आहे एक मुलगा म्हणून, ते भरभरून आहे आणि तीच गर्दी तुम्हाला आता बाहेर बघायला मिळते. मी कोकणासाठी किंवा कोकणवासियांसाठी उत्कृष्ट दर्जाचं सोनं, उत्कृष्ट दर्जाची सेवा आणि एक नव्या नव्या पारंपरिक अपारंपरिक नव्या डिझाईनच्या ज्या काही वस्तू असतात सोन्याच्या, चांदीच्या, हिऱ्याच्या, या इथे त्याचं दालन एवढं मोठं सगळ्यात मोठं दालन हे माझं आहे. तर आपण सर्व कोकणवासियांनी किंवा खेडवासियांनी खास करून ह्याचा नक्की लाभ घ्यावा. असं आहे की कोकणवासियांनी आत्तापर्यंत जगन्नाथ पेडणेकर ह्या कुटुंबावरती प्रचंड प्रेम केलं, असंच प्रेम यापुढेही तुमच्याकडनं चालू राहील. सर्व कोकणवासियांना माझ्याकडून नमस्कार, खास करून माझ्या खेडच्या लोकांना माझा नमस्कार आणि असंच प्रेम माझ्यावरती ठेवा एवढीच विनंती करेन.